MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. खटाव तालुक्यातील उंबर्डे या गावातील शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसान प्रश्नी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील हे थेट त्यांच्या बांधावर पोहोचले. यावेळी त्यांनी उंबर्डे या ठिकाणी होत असलेल्या उरमोडी पोट कालव्याच्या कामाची पाहणी केली आहे. स्थानिकांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या समस्या जाणून आणि ऐकून घेतल्या. यावेळी त्यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधत त्यांची हजेरी घेतली. मात्र हे काम सांगलीच्या एका ठेकेदाराचे असल्याचं सांगत पाटबंधारे विभागाने आपले हात झटकले. घटनास्थळी झालेल्या प्रत्यक्षदर्शी पाहणीनुसार उरमोडी प्रकल्पाचा पोट कालवा शेतकऱ्यांच्या थेट बांधावर पाणी पोहोचवणार आहे. त्यानुसार सदर ठिकाणी जेसीबीच्या सहाय्याने पाईपलाईनसाठी चारी खणण्याचं कामही मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मात्र गेल्या काही दिवसांपूर्वी संबंधित कामाच्या ठेकेदाराने केलेल्या सर्वेनुसार काम न करता थेट शेतकऱ्यांच्या उभ्या पिकातून पाईपलाईनसाठी चारी खणण्याचं काम केलंय. शेतकऱ्यांना या प्रकारची काही एक कल्पना नव्हती. त्याचप्रमाणे खटाव तालुका हा मोठ्या प्रमाणात दुष्काळग्रस्त आहे. चारी खणताना शेतकऱ्यांच्या शेतात पाणी देण्यासाठी असणाऱ्या पाईपलाईन देखील फुटल्या. परिणामी स्थानिक शेतकऱ्यांना पिण्याचे पाणी देखील काही दिवसांपासून उपलब्ध होऊ शकलं नाही. याबाबत कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई पाटबंधारे विभाग किंवा संबंधित ठेकेदाराने दिली नाही. त्यामुळे दुष्काळाच्या परिस्थितीत उरमोडी पोट कालव्याचे काम नियमित सर्वेनुसार न करता शेतकऱ्यांच्या उभ्या पिकातून करण्यात आले. त्यामुळे ठेकेदाराच्या कामाची चौकशी व्हावी. उभ्या पिकातून पाईपलाईन खांदताना शेतकऱ्यांचे झालेले नुकसान संबंधित विभागाने भरून द्यावे अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आली.
मी खटाव तालुक्यातील उंबर्डे या गावी आलोय. आम्ही शेतकऱ्यांच्या आम्हाला गेल्या 8 दिवसापासून तक्रारी येत होत्या, म्हणून आम्ही घटनास्थळी आज भेटायला आलो. भेटायला आल्यानंतर इथली परिस्थिती पाहिली आम्ही, तर उरमोडीचं पाईपलाईनचं काम आहे, चांगलंच काम आहे, झालंच पाहिजे हे आमचं मत आहे. पण हे अशा पद्धतीनं काम करणं हे चुकीचं आहे. आता आम्ही पाहणी केली असता ह्याच्यामध्ये त्यांनी भर पिकातून चर खाणलेले आहे, नंबर 1. नंबर 2, मोठ्या मोठ्या पाईपलाईन फुटलेले आहेत. नंबर 3, कुठल्याही शेतकऱ्याला त्या संबंधित ठेकेदारानं विचारात घेतलेलं नाही. कुठंही कसंही त्या पद्धतीनं मोठे मोठे दगड टाकलेले आहेत, मुरुम टाकलेला आहे. किती मोठी शेतकऱ्याची नुकसान केलेली आहे, त्या शेतकऱ्याला मोबदला दिला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज खटाव तालुका इतका दुष्काळीग्रस्त झालेला आहे, दुष्काळी परिस्थिती आहे तालुक्यातली. असं असताना जे हातापायाला आलेली छोटीशी पिकं होती त्या पिकातनं ह्या महाशयांनी चर काढल्यामुळं आज ती पिकं जळून चाललेली आहेत. 8 दिवसापासून संबंधित शेतकरी वारंवार त्या संबंधित मुलांनी म्हणून कोण आहेत त्यांना फोन करतायत की बाबा तुम्ही ते पाईपलाईन फोडलेले आहेत त्या दुरुस्त करा, ती रस्त्या आमच्या शेतामध्ये जे तुमचं मुरुम पडलेलं आहे, माती पडलेलं आहे त्याची विलावट लावा. तर हे काना डोळे झाकपणा मुद्दाम जाणून बुजून करत आहेत.
तर आम्ही आपल्या माध्यमातून आज सांगतोय, यांनी यात लवकरात लवकर यांनी यात सुधारणा करावी, नाहीतर येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्ही संबंधित उरमोडी ऑफिसवर भव्य आणि तीव्र पद्धतीचं आंदोलन करणार आहोत.
तिच्या खालचं जारं काढले, त्याच्या माथ्यावर 2, 2.5, 3 एकर जमीन राहिली. पुन्हा दुसरं जारं खाली काढलं, त्याच्यावर तर 2, 2.5, 3 एकर जमीन उराव राहिली. त्यामुळे शेतकऱ्यांनी कशी बघायची? आज तुम्ही सरळ हिचं पाट काढला तर इकडं बाजू वड्याबाजूला दिसतंय. तसं हिथनं जर त्या घरापाशी नेला, कोपऱ्यावर पाईपलाईन नेली असती तर ती कडे वड्यापासून भिजलं असतं. त्या वरलाकडल्या 2 एकर मालकानं काय केलं पाहिजे आता?
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.